माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निबंध लेखनाचा आत्मकथनाचा विषय अभ्यासणार आहोत. तेव्हा आपणास जर हा निबंध आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय आहे झाडाचे आत्मकथन, झाडाचे आत्मवृत्त, झाडाचे मनोगत किंवा आपण हा विषय असाही घेऊ शकतो, मी झाड बोलतोय. आपण या निबंध लेखनामध्ये मुद्द्यांसहित दिलेला आहे, तर त्यांच्या आधारे तुम्ही हा निबंध विस्तृत प्रमाणामध्ये लिहू शकता. प्रकृतीची अनमोल देण म्हणजे झाड. मी एक झाड आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक अनुभवांनी भरलेले माझे जीवन अनुभवांनी भरलेले माझे जीवन असते. माणसांसाठी मी किती महत्त्वाचा आहे हे कधी कधीच लक्षात येते. या निबंधातून माझ्या जीवनातील काही अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचू इच्छितो. माझा जन्म एका छोट्या बियापासून झाला. मला उगवण्यासाठी माती, पाणी आणि सूर्यप्रकाशाची गरज होती. बालपणात मी एक नाजूक रोपटं होतो. माझी मुळे जमिनीत पसरत होती आणि माझे कोवळे पान हळूहळू मोठी होत होती. हवेतील ताजेपणा आणि पाण्याचा ओलावा मला जिवंत ठेवत होता. हळूहळू मी झाड झालो. माझ्या फांद्या आकाशात पसरल्या आणि पानांनी मला सजवलं. पक्षी, कीटक आणि इतर प्राणी माझ्यात निवास करत होते. मी त्यांना घर दिलं. माझी सावली माणसांना उन्हातून विश्रांती देत होती. मी घेतलेला कार्बन डायऑक्साईड आणि दिलेला ऑक्सिजन हा माणसांसाठी जीवनदायी ठरतो. मी पृथ्वीवरील पर्यावरण संतुलनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. माझ्यामुळे जमिनीची धूप थांबते. पावसाच्या पाण्याचा शोषण करून मी जलसंपदा टिकवून ठेवतो. विविध फळं, फुलं आणि औषधं देऊन मी मानवाला मदत करतो. मात्र मानवाच्या विकासाच्या नादात माझे जीवन धोक्यात आले आहे. वृक्षतोडीमुळे माझ्यासारख्या झाडांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. प्रदूषण, अनियंत्रित जंगलतोड आणि शहरांची वाढती लोकसंख्या यामुळे माझं जीवन आव्हानात्मक झालं आहे. माझ्या अस्तित्वाविना मानवजातीचे भविष्य अंधारात आहे. माझ्या संरक्षणासाठी माणसांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. मी जितका टिकेल तितकी प्रकृती सुंदर आणि समृद्ध राहील. त्यामुळे कृपया झाडं तोडू नका, ती लावा आणि पृथ्वीचे रक्षण करा.
मी एक साधं झाड आहे, परंतु माझं जीवन माणसांसाठी अनमोल आहे. माझ्या अस्तित्वाचा आदर करा आणि माझं संरक्षण करा. मी तुमच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे, त्यामुळे माझ्याशी प्रेमाने वागा. धन्यवाद.